हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आज बनवूया घरच्या घरी मस्त अशी जिलेबी. तर जिलेबी बनवण्याच्या आधी पाक, तर मी आता पाक बनवून घेत आहे. तर मी ते एक वाटी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी पाणी. तर आपल्याला एक तारी दोन तारी असा पाक करायचा नाही, हलकासा चिकट करायचा आहे. साखर पूर्ण अशी विरघळून घ्यायची आहे. तर इथे मी विलायचीचं फक्त तोंड मोकळी करून टाकणार आहे, थोडंसं ठेचून. तुम्हाला हवं असेल त्याची इलायचीची पाऊंड असं टाकू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने टाकणार आहे. तर इथे बघू शकता पूर्ण अशी साखर वितळून घ्यायची आहे. तर इथे मी केसर टाकलेला आहे 2-3 काड्या. त्यानंतर मग इलायची छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. जास्त काय आपल्याला पाक बनवायचा नाही, एक तारी दोन तारी असा, फक्त साखर वितळून एक उकळी काढून घ्यायची आहे. मी काही बनवायला घेतलं की लोटबोट करणारच ही लेकरं. तसे ती म्हणत मी साखर टाकू का, मी इलायचीची पूड करू का, इलायची वाटू का, यांची नुसती लोटबोट असती. काही खायचं करायचं म्हणलं तर ती खूप मदत करत असतात. त्यांना म्हणलं ना भांडी घासून, पूर्ण भांडी घासून आणतील, सगळं काही करतील. तर इथे मी आता त्यामध्ये कलर टाकीत आहे. तर कलर नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे, टाकला तर चांगला, नाही टाकला तरी चालेल. तर इथे आता मी गॅस बंद करणार आहे. एक उकळी आली की 5 मिनटं मंद आचेवरती शिजून घ्यायचं आहे, म्हणजे उकळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता छान असा चिकटसर आपला पाक तयार झालेला आहे. जसा हवा तसा, एक तारी दोन तारी काही लागत नाही. थोडासा हलका झालेला आहे. आपल्या हाताची बोटाला बोट चिटकलं की म्हणजे पाक तयार झालेला आहे असं समजा. तर त्यानंतर आता हे बाजूला ठेवू. त्यानंतर आता जिलेबीचं मिश्रण तयार करून घेऊ. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, 2 चमचे रवा, 2 चमचे दही, पाऊण वाटी पाणी, तेल घेतलेलं आहे आणि कलर घेतलेला आहे, इनो घेतलेला आहे आणि पिशवी घेतलेली आहे जिलेबी बनवण्यासाठी. माझ्याकडं काही जिलेबी बनवण्याचं दुसरं काही नव्हतं, जिलेबी पात्र वगैरे काही. तर आता मी पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये मी एक वाटी मैदा टाकून घेतलेला आहे. छान असा चाळून वगैरे घेतलेला आहे मी मैदा. त्यामध्ये 2 चमचे रवा, तरी इथे 2 चमचे तेल. तेलाऐवजी तुम्ही तूप टाकलं तरी चालेल, तरी तुम्ही शेवटी तूप टाकलेलं आहे. माझं आधी लक्षातच राहिलं नाही तूप टाकायचं, तेल टाकलं.
तर त्यानंतर कलर, पिवळा कलर टाकलेला आहे जिलाबीचा. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं 5 मिनटं. सगळ्याला तेल वगैरे कलर असा चोळला पाहिजे. 5 मिनटं सतत हलवत म्हणजे मिक्स करीत राहायचं आहे. जास्त घाई करायची नाही, लगेच पाणी ओतायचं. इथं मी बघू शकता तूप टाकलेलं आहे, गावरान तूप, त्यामध्ये 2 चमचे दही. तर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. तर आता इथं पाणी किती लागणार आहे, तर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, तर पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे, गिठोळ्या अजिबात करायच्या नाही आहे. ते इथं बघू शकता मस्त असं मिश्रण मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये मी इनो टाकून घेणार आहे. इनो किंवा बेकिंग सोडा टाकला तरी चालेल किंवा बेकिंग पावडर. तिथे मी एक पुडी पूर्ण इनो टाकलेली आहे. इनो कोणत्याही फ्लेवरचा घ्यायचा नाही, प्लेन फ्लेवरचा घ्यायचा, प्लेन इनो घ्यायचा आहे, आपल्याला कोणता फ्लेवर वगैरे द्यायचा नाही. तरी इथे मी मिठाचं पाकिट होतं त्यामध्ये हे मिश्रण भरलेलं आहे. मस्त असे कात्रीने कट करून घेणार आहे. माझ्या पायपिंग पिशवी वगैरे काहीच नव्हतं जिलेबी बनवायला. तरी इथे मी सोपा घरगुती उपाय घरच्या घरी. तर बघू आता येडं जमतात का नाही. तर माझ्याकडून मैद्याच्या गिठोळ्या झालेल्या होत्या. तुम्ही मैद्याच्या गिठोळ्या करू नका. मैद्याच्या गिठोळ्या झाल्या की आपल्याला हे गोल असं जिलाबीचा आकार देता येत नाही, त्यामध्येच गुंतत राहतो. पूर्ण अशी मोठी गिठोळी राहिली तर. इथे बघू शकता मी गोल करून घेतलेलं आहे वेडं. जमलं तर एवढं नाही, प्रयत्न केलेला आहे. आज फर्स्ट टाईम प्रयत्न केलेला आहे मी, याच्या अगोदर कधीच केलेली नाही जिलाबी. तर आता बघू, तर खूप छान झालेली होती. इथं बघू शकता तळत नाही तेच पिऊ सिद्धीची घाई होती, जिलाबी दे लगेच ताटली घेऊन उभीच होती. छान अशी झाली होती. तर लगेच मी पाकामध्ये टाकलेले, पाक हलकासा गरम केलेला आहे, जास्त गरम करायचा नाही. लगेच जिलाबी टाकून एडक टाकून घेतलेला आहे. एखादा मिनिट ठेवायचा आहे, लगेच काढून घ्यायचं आहे. तिथं बघू शकता काढून घेत आहे. मला दाखवूनसुद्धा देत नव्हती, टाक लगेच मला खायचं आहे. तिथं बघू शकता छान अशी झालेली होती वेडं, चव पुन्हा अप्रतिम, वास भारी येत होता, जसा मार्केटमध्ये जसे आणतो तशी. तर बघा जमली का नाही मला जिलाबी, नक्की कमेंट करून सांगा. इथं बघू शकता वेडा जसा आपण मार्केटमध्ये तसाच वेडा झालेला आहे. एखाद काही फसलेला आहे, गोल असं वेडं येत नव्हतं कारण पायपिंग पिशवी वगैरे परफेक्ट नव्हती, गळत होतं. मिठाची पिशवीचा वापर केलेला होता, मी कट केलेला होता. तर आता मी चला हे सगळं बनवून घेत आहे. ते पिऊ सिद्धी खायला मी तळीत होते तोपर्यंत ते एक एक जिलाबीचा येडा घेऊनच जात होते. पहिला गाणं काढला सिद्धी घेऊन गेली, दुसरा पिहू घेऊन गेलेली आहे. मम्मा खूप भारी झाली होती, छान वाटली, आपल्या मुलांना आवडली ना आपल्याला आवडली. परफेक्ट अशी जमली होती, वास खूप छान येत होता, इलायचीचा फ्लेवर वगैरे कलर टाकला होता, मार्केटसारखीच झालेली होती. इथं बघू शकता आकार हलवाय जसा त्यांचा हात बसलेला असतो तसा आपला नाही, आपण फर्स्ट टाईम ट्राय करीत असतो. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा, नक्की सांगा मला कमेंट करून कशी वाटली जिलाबीची रेसिपी. सोपी, पहिलं कसं मिश्रण आधी भिजायला घालायचं रात्रभर, मग दुसऱ्या दिवशी मग त्याचं वेडं काढायचं. पण इथं बघू शकता मी अर्ध्या तासातच जिलाबी बनवून तयार केलेली आहे.
तर इथं बघू शकतो एवढी अशी जिलेबी सेम अशी मार्केटसारखी, कॅमेऱ्यामध्ये एवढी स्पष्ट दिसत नाही, एवढी भारी झाली होती रे दिसायला पण. इथं बघू शकता येडं जमलेलं आहे, पाकसुद्धा आतमध्ये पूर्ण गेलेला आहे त्याच्या. चला मग मी अशा पूर्ण अशी सगळी जिलेबी करून घेते. तिथं परफेक्ट झाली होती, वाससुद्धा छान येत होता. तर सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा घरच्या घरी. मार्केटमधून विकत आणायची म्हणले तर परवडत नाही, घरी केली तर पोटभर खातो.